पण अभ्यास नाही सोडला कधी. सर्वात महत्त्वाचं काय की आपल्या मागचं जे सपोर्ट काही असते ते सर्व काही असते आपल्यासाठी. घरची परिस्थिती म्हणा की कुठची तुम्ही जिथं असाल तिथची परिस्थिती म्हणा.
की असं कोणताच व्यक्ती नाही का त्यांच्या मागे स्ट्रगल स्टोरी असते. प्रत्येक जे बी विद्यार्थी आणि जो कोणी सक्सेस होते त्यांच्या मागे एक स्ट्रगल स्टोरी असते. असं कोणी नाही की ज्याच्या मागे स्ट्रगल स्टोरी नसते. यशस्वी होण्यासाठी अपयश ही पहिली पायरी चढावंच लागते.
ज्यांच्या बलिदानाने आपण ही स्वातंत्र्याची पहाट पाहत आहोत त्या सर्वांना वंदन करून आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आपल्या अभ्यासिकेमध्ये जे यशस्वी विद्यार्थी झाले त्या सर्वांचा सत्कार समारंभ आम्ही आयोजित केला होता. या प्रसंगी मंगरुळपीर शहरामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणारे डॉक्टर श्रीकांत महल्ले यांना आम्ही ध्वजारोहणासाठी आमंत्रित केलं होतं. त्याचसोबत कृषी मंडळ अधिकारी अंभोरे सर, कृषी सहाय्यक वैभव इंगडे, त्याचसोबत निचळ सर उपस्थित होते आणि जे यशस्वी विद्यार्थी झाले त्या सर्वांचा सत्कार समारंभ, त्यासोबत उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचं असं मार्गदर्शनसुद्धा केलं. अशा कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांना आणखी आपण काहीतरी करावं आणि आपलासुद्धा असा सत्कार व्हावा अशी प्रेरणा मिळते. त्यासाठी अशा कार्यक्रमाचं आपण आयोजन करत असतो. मंगरुळपीर शहरामधील त्यासोबत वाशिम जिल्ह्यातील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही अभ्यासिकेच्या मार्फत नेहमी करत असतो.
तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे.
असं हॉस्पिटल श्री हॉस्पिटल या नावाने सुरू करत आहे. सहकार भवन येथे त्यांची नवीन हॉस्पिटलची जागा आहे आणि येत्या काहीच दिवसात आपल्या मंगरुळपीरमध्ये जे गोरगरीब लोक आहेत किंवा ज्या लोकांना वैद्यकीय सेवेअभावी काही मेडिकल इमर्जन्सी फेस कराव्या लागतात, तर त्या फेस कराव्या लागू नयेत त्यासाठी ICU ward हे सगळ्या सुविधा आपल्या मंगरुळपीरमध्येच उपलब्ध होणार आहेत. तर ते पण त्याच्यामध्ये डॉक्टर आहेत, त्यांचे भाऊ आहेत. असं श्री हॉस्पिटल आपल्या मंगरुळपीरमध्ये सुरू होणार आहे. तर एकदा टाळ्या वाजून त्यांच्यासाठी स्वागत.
यशापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यात आपल्या अभ्यासिकेमध्ये असलेले अक्षय गायकवाड हे आहेत, त्याचसोबत सपना तायडे ही आहे, त्यानंतर सोनल अजून एक आहे, ती यायची आहे, एक ऋषिकेश भेंडेकर आहेत, पण ते पण सकाळी कुठेतरी गेले असल्यामुळे संध्याकाळी येणार आहेत. असे बरेच विद्यार्थी आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं एकदा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्यानंतर आपल्या अभ्यासिकेत यांची अमरावती SRPF पदी निवड झाली, त्या निमित्त त्यांना सत्कारासाठी इथे आमंत्रित करते आणि श्रीकांत यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार.
स्वातंत्र्य दिन, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आपण हात जोडून तुमच्या पुढे दोन शब्द टाकण्याचा प्रयत्न करतो. यश भेटवायचं असेल तर मेहनत हवीच, कारण मेहनतीला काही पर्याय नाही आहे. तुम्हालाही माहीत आहे की इथं काय केलेलं आहे मी, काय नाही केलं, भांडणंही केलेले आहे, साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण अभ्यास नाही सोडला कधी. सर्वात महत्त्वाचं काय की आपल्या मागचं जे सपोर्ट काही असते ते सर्व काही असते आपल्यासाठी. घरची परिस्थिती म्हणा की इथची कुठची तुम्ही जिथं असाल तिथची परिस्थिती म्हणा, त्या गोष्टीला आपल्याला सामोरे जायचं असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सपोर्टच. इथं आल्याच्या नंतरही चांगला सपोर्ट भेटला आपल्याला की कधी कोण्या गोष्टीची कमतरता नाही भासली, ना पुस्तकाची ना पैशाची कधी भेटली नाही. आणि तेच इथं मिळालेलं आहे या लायब्ररीमध्ये. दादाचा सपोर्ट होता, मॅडमचाही होता, असं काही नाही की सर्वांना सपोर्ट आहे इथंही. आणि आपल्या लायब्ररीसारखी कुठं लायब्ररी नाही, कारण दुसऱ्या लायब्ररीसाठी मला असं आहेत लायब्ररी तर चांगल्या आहेत सर्वच, पण इथं कसं आर्थिक परिस्थितीनुसारच आपल्यासाठी म्हणजे सर्वांसाठी चांगले उपलब्ध आहे. शब्द तर भेटत नाही राहिले. बस थांबतो इथंच.
यांची अमरावती SRPF पदी निवड झाली. सपना दोन शब्द बोलेल अशी मी तिला विनंती.
विद्येची आराध्य दैवत माता सावित्रीबाई फुले हे माझे आदर्श आहे. तिच्यामुळे मी आज तुमच्यासमोर येऊन इथं या पोलीस या पदी हे झालेले आहे, कॉन्स्टेबल झालेले आहे आणि तुमच्यासमोर दोन शब्द बोलण्यासाठी उभे आलेले आहे. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वच्छतेचा नारा देणारे असे संत गाडगे बाबा या सर्व स्तोरांचा हे सर्व स्तोरांचा आदर्श घेऊन मी तुमच्यापर्यंत इथपर्यंत आलेले आहे. तसेच माझे गुरुजन वर्ग म्हणजे माझे सर्व शिक्षक वर्ग त्यांचं पण मला मार्गदर्शन होतं. तसेच माझे डिअर फ्रेंड त्यांचं पण खूप मला मोलाचा वाटा आहे माझ्या या यशाला यश मिळालं म्हणून याच्यासाठी. तसेच या लायब्ररीमध्ये मी सुरुवातीला आली होती. माझा आधी पोलीस भरतीमध्ये मी मुंबई पोलीस भरतीसाठी मागच्या वर्षी हे दिलं होतं, परीक्षा दिली होती. तेव्हा मी एका मार्काने वेटिंग होती. तर या लॅबमध्ये मी ते वेटिंगला असतानाच पण मला वाटलं आता लॅब लावा, लॅबमध्ये आली होती तेव्हा मॅमला भेटली होती आणि हे लॅब लावली होती. पण मला वाटलं MSFमध्ये माझं सिलेक्शन झालं होतं, तर MSFमध्ये जाण्यासाठी मग जावं नाही राहावं म्हणून 8 दिवसात 8-15 दिवसच या लॅबमध्ये आली होती. पण मॅमनी मला असं काही म्हणलं नाही की तू 8-15 दिवसच आली वा असं काही, म्हणजे जास्त जास्त काळ मी या लॅबमध्ये राहिली नाही, तरी मॅडमचं मला खूप मार्गदर्शन होतं. आणि असं तुम्हाला सांगायचं म्हणलं की असं कोणताच व्यक्ती नाही का त्यांच्या मागे स्ट्रगल स्टोरी असते. प्रत्येक जे बी विद्यार्थी आणि जो कोणी सक्सेस होते त्यांच्या मागे एक स्ट्रगल स्टोरी असते. असं कोणी नाही की ज्याच्या मागे स्ट्रगल स्टोरी नसते. यशस्वी होण्यासाठी अपयश ही पहिली पायरी चढावंच लागते. अपयशातूनच माणसाला यश मिळतं. आपल्याला जसं पहिल्यांदा फेल्युअर येते पण आपण हार मानून जातो, पण हार न मानता सतत प्रयत्न करायचा, कधी ना कधी तर आपल्याला यश येणार. काही विद्यार्थी असे करतात की आपल्याला पहिल्या प्रयत्नामध्ये अपयश आला की सोडून देतात, प्रयत्न करणं सोडून देतात. असं वाटते आपण आता 1-2 मार्कांनी गेलो तर मग खूप मेहनत करतो आपण, रात्रंदिवस खूप कष्ट करतो, पण आपण एवढी मेहनत घेतली पण थोड्या काही कारणानं आपण घरी राहतो. मग आपल्याला असं वाटते सगळं काही सोडून द्यावं, काहीच नाही करावं, घरीच बसून राहावं. खूप आपण डिप्रेशनमध्ये जातो. पण डिप्रेशनमध्ये न जाता आपण नाही का पॉझिटिव्ह राहून, पॉझिटिव्ह विचार करून, मोटिवेट राहून आणि मोटिवेट राहून अभ्यास करून आपण पुन्हा प्रयत्न करून यशस्वी होऊ शकतो. कारण की प्रत्येक यशाची पहिली पायरी ही अपयशच असते. आणि आपल्याला कधी फेल्युअर आला तर असं डिमोटिवेट व्हायचं नाही. डिमोटिवेट करणारे पण आपल्याला बरेच काही लोक असतात, बा हे लागली, तू नाही लागली, म्हणजे हे तुझी मैत्रीण लागली, तू राहिली घरी. पण असं न करता हे आता लागली, तिचा म्हणजे तिला याच वर्षी यशस्वी व्हायचं होतं म्हणून तिच्या नशिबात नव्हतं, तिची मेहनत जी होती मेहनतमुळेच ते लागली. आपली मेहनत कुठेतरी कमी पडली, यामुळे आपण घरी राहिलो. पण असं आपण हार न मानता मेहनत करायची, अजून पुन्हा आपण सक्सेस होऊ शकतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि मॅडमचे पण मी आभार मानते आणि तुमच्या सर्वांचे आभार मानते. तुम्ही मला इथं स्वागत केलं. धन्यवाद मॅडम.
जी अमरावती ग्रामीण पोलीस भरती निवड झाली. आपल्या कार्यक्रमाला लाभलेले श्रीकांत यांना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वसंतरावजी नाईक आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. आपण सर्वजण इथे 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त जमलेलो आहोत. आज 78 वर्ष पूर्ण झाले भारताला स्वातंत्र्य होऊन. त्यानिमित्त तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी ज्या प्रकारे मंगरुळपीर शहरामध्ये एक सार्वजनिक लायब्ररी आपल्याला उपलब्ध होती, पण एक समाजकार्याची एक नवीन संकल्पना घेऊन गौरवदादा इंगळे आणि वहिनी आमच्या रश्मीताई यांनी एक नवीन लायब्ररी म्हणजे वाचनालयाची सुरुवात केली. सर्वसामान्यांना आपल्या या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी एक जागा उपलब्ध करून दिली. त्याचप्रकारे जे समुपदेश असते, काउन्सिलिंग, त्यासाठी आमच्या वहिनी हमेशा या ठिकाणी राहतात. मला बोलावलं, <laughs> मी आणखी एवढा मोठा नाही झालो, <laughs> पण हे सर्व जी संकल्पना आहे माझ्या काकाची आणि आमच्या फॅमिलीची आहे की मंगरुळपीर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारची आरोग्य सुविधा उपलब्ध नाही आहे. 8 वाजता नंतर कुठल्याही प्रकारचे दवाखाने इथं उपलब्ध नसतात. त्यामुळे आमच्या घरच्यांनी असा संकल्प केलेला आहे की बा आमच्या घरी 3-4 डॉक्टर लोक आहेत, की त्यांनी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा दवाखाना उपलब्ध झाला पाहिजे, म्हणून आम्ही चालू केलेला एक नवीन संकल्पना आहे. वेळ लागेल हॉस्पिटल ओपन करायला, पण झालं आम्ही या आरोग्य सुविधामध्ये आरोग्य सुविधा उपलब्ध करू. तर बस एवढंच मला बोलता येतं, जास्ती बोलायचं. धन्यवाद.
कार्यक्रमाला लाभलेले जाधव सर यांना मी विनंती करते, सॉरी, अंबोरे सर यांना मी विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शन करावे.
मार्गदर्शन काही करणार नाही, आपण संवादच साधू, आहे का नाही? मार्गदर्शन करणारे आपले भरपूर भेटते यूट्यूबला, सोशल मीडिया, आहे का नाही? म्हणजे जी परिस्थिती आहे ती सर्वात खडतर आहे, आहे का नाही? तर सिलेक्शनचा रेट कमी असते आणि आपल्या म्हणजे सामाजिक कंडिशनमध्ये गावात आजूबाजूला निगेटिव्हिटी जास्त असते, बरोबर? म्हणजे आता तुमच्यामधले समजा आता 100 जण आहे, याच्यापैकी पाच पाच जण सिलेक्ट झाले, तुमचे नातेवाईक आजूबाजूचे सांगणारे, आहे का नाही, किंवा हे सिलेक्ट झाले, तुम्ही का नाही झाले, हे नाही झाले, ते नाही झाले, आहे का नाही? तर मग माझं एवढंच सांगणं असेल की तुम्ही ज्याही पदाची तयारी करता ते एका पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून करावी, त्याचं स्टडी मटेरियल व्यवस्थित चेक करावा, सोशल मीडियाचा उपयोग करावा, यूट्यूबचा आपण समजा रील्स वगैरे पाहण्यासाठी हे करतो तर त्याच्यातून जास्तीत जास्त नोट्स काढणे, आहे का नाही? कोणतं स्टडी मटेरियल आपल्याला प्रिफर करायचं, यूज करायचं, त्याचा एक आपण व्यवस्थित सोर्स निवडला पाहिजे, आहे का नाही? आणि एक वेगवेगळे ग्रुप बनवा. आता पोलीस भरती करताल, कोणी कोणी कृषीमध्ये जात असेल, कोणी ग्रामविकासमध्ये जात असेल, कोणी MPSC करत असेल, कोणी PSI करत असेल, तर वेगवेगळे ग्रुप करून त्याचं ग्रुप डिस्कशन करा. म्हणजे कोणाचं मॅथ चांगलं असेल, कोणाचं हिस्ट्री चांगलं असेल, आहे का नाही? आणि त्याला ग्रुपमध्ये बोलायचं प्राधान्य द्या, आहे का नाही? म्हणजे एकमेकाचं तुम्हाला शेअर होईल नॉलेज. आणि अशा पद्धतीने तयारी करा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा.
म्हणजे कसं एक मॅच आता एखादी हाय स्कोरिंग मॅच असते आणि त्यामध्ये पहिल्या 3-4 विकेट लवकर गेल्या, तशी कंडिशन तर कसं एका बॅटमनला एक जबाबदारी असते, त्यांना शेवटच्या चेंडूपर्यंत खेळलं पाहिजे. तसं आपल्या समजा सुरुवातीला पेपरमध्ये जर काही चुका झाल्या तर आपण खचून न जाता शेवटच्या प्रश्नापर्यंत टिकलं पाहिजे, आहे का नाही? म्हणजे आपलं जे काही आउटपुट आहे ते त्याच्यामध्ये निघतं. एवढं बोलून थांबतो.
त्यानंतर अकोला पोलीसपदी निवड झालेल्या सोनल आपल्या इथं आलेल्या आहेत, तर त्यांना मी सत्कारासाठी आमंत्रित करते आणि अंबुरे सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार.
सत्कार आपण विद्यार्थ्याच्या हस्ते करूया, जे सिलेक्ट झालेले, नाहीतर यश एक प्रतिनिधी म्हणून कोणी
ये सपना ये ना. अरे ये अब तुम भी पोलीस हो.
ये लवकर.
हा प्रतिनिधित्व आहे.
नाही. सोनल वानखेडे अकोला पोलीसपदी निवड झाली. त्यांची तब्येत खराब होती तरी सुद्धा ते आपल्या इथं सत्काराला आल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मुलांपैकी कोणाला बोलायचं आहे का? बोलायचं आहे? अजून आपले काही रिझल्ट बाकी आहेत, काही निकाल बाकी आहेत बरं. लागणारे 2-3 जण आहेत. बोलता?
नाही, सर्वच लागणार आहे, 2-3 नाही.
नाही, आता लगेच लगेच लागणार आहेत.
काय पॉझिटिव्ह तेव्हा.
हे सगळे तर काही जणांचे रिझल्ट अजून वेटिंगवर आहेत. कोणाला बोलायचं आहे का? तर अशा प्रकारे आपला सत्कार समारंभ तसेच 15 ऑगस्ट ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला असं अध्यक्षाच्या वतीने जाहीर करते. आणि तुमच्या सर्वांसाठी नाश्ता आलेला आहे, नाश्ता करा आणि मग चांगल्या प्रकारे अभ्यास करा. सर्वांना तुमच्या पुढच्या यशासाठी शुभेच्छा. अशीच आम्हाला इथं सत्काराची लवकर लवकर सगळ्यांना संधी द्या. धन्यवाद.